पारले जी हे नाव म्हणजे भारतीयांच्या सकाळी आणि घरातील आवश्यक वस्तूंचं पर्यायवाची. आता पारले जी चक्की आटा आणून त्यांनी एक नवी चवदार पाऊल टाकलं आहे. हा अभिनव आटा पारले जीची 90 वर्षांची अन्नधान्य क्षेत्रातील परंपरा आणि अत्याधुनिक चक्की पिसण्याच्या तंत्रज्ञानाचं मिश्रण करतो. त्यामुळे तुम्हाला रोटी बनवण्याचा एक असाधारण अनुभव मिळतो. पारले जी चक्की आटा का निवडायचा? चक्की पिठाणाची ताकद. स्टीलच्या रोलर मिलमध्ये पिठलेल्या पारंपरिक पिठाच्या विपरीत, पारले जी चक्की आटा पारंपरिक चक्की पद्धती वापरतो. या वाटण्याच्या प्रक्रियेमुळे गहूंमधील नैसर्गिक गुण आणि पोषक तत्व राखले जातात. त्यामुळे तुमच्या रोटीसाठी उत्तम चव आणि पोत मिळते. 100% आटा, 0% मैदा. उत्तम दर्जाच्या गहूच्या पिठापासून बनवलेला, पारले जी चक्की आटा तुमच्या रोटी फक्त चवदारच नाही तर आरोग्यदायी देखील असतील याची खात्री देते. तुम्ही तुमच्या कुटुंबाला ते योग्य असलेली संपूर्ण चव देत आहात याची खात्री करता येईल. चवीचा अनुभव, एक आनंददायक फरक अनुभवा. पारले जी चक्की आटा अविश्वसनीयपणे मऊ, फुगी रोटी बनवतो आणि त्या तब्बल 6 तासांपर्यंत मऊ राहतात. प्रत्येक चाव घास हा पारंपरिक पिठण्याची ताकद आणि भारतीय गहूच्या शुद्धतेचा पुरावा आहे. पारले जीची विश्वासाची परंपरा. भारतीय कुटुंबांना 90 वर्षांपासून गुणवत्तापूर्ण अन्नधान्य उत्पाद प्रदान करण्याच्या पारले जीचा अनुभव तुमच्या पाठीशी असल्याने, पारले जी चक्की आटा हे तुम्ही विश्वास ठेवू शकता असे नाव आहे. सर्व गोरमेट, मास्टर शेफ आणि गृहिणींनो आवाहन. तुम्ही अनुभवी मास्टर शेफ असाल किंवा तुमच्या स्वयंपाकघरात जादू करणारे घरगुती स्वयंपाकी असाल, पारले जी चक्की आटा तुमच्या रोटी बनवण्याच्या कौशल्याला आणखी चांगले करण्यासाठी एक निमंत्रण आहे. तुमच्या आतील गोरमेट बाहेर काढा आणि चक्की पिठण्याने होणारा फरक अनुभवा. #आजकुछतुफानीफूडी हा हॅशटॅग वापरून तुमच्या पाककृती शेअर करा आणि आम्हाला दाखवा की तुम्ही पारले जी चक्की आट्याने काय जादू करता. पुण्याच्या मिस्टर एजन्सीमध्ये विशेष ऑफर. मर्यादित काळासाठी पुण्याच्या कोथरूडमधील गुजरात कॉलनी, पौड रोडवरील मिस्टर एजन्सीला भेट द्या. ही तुमच्या किराणा खरेदीसाठी वन स्टॉप शॉप आहे, जी 20 पेक्षा जास्त वर्षांपासून तिच्या उत्कृष्ट सेवा आणि उच्च गुणवत्तेच्या उत्पादनांसाठी प्रसिद्ध आहे. ते पारले जी चक्की आट्यावर 5 किलो पॅक, MRP रु. 266, विशेष रु. 20चा डिस्काउंट देत आहेत. हा तुमच्यासाठी पारले जी चक्की आटा.